नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण मटारच्या रेसिपी बघतोय. त्यामधील अतिशय एक छान रेसिपी शिकणार आहे चंद्रकला, मटारची चंद्रकला. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते तुम्हाला सांगते. मटारची चंद्रकला बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण मटार वाफवून घेतलेले आहेत. हे पांढरे वाटाणे, हे पण एक चार पाच ते पाच तास पाण्यात भिजत घालून नंतर चांगले शिजवून घेतलेले आहेत. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, आल्याची पेस्ट आहे, त्याचबरोबर ही बडीशेपची भरड आहे, जिरे पावडर आहे, धन्या पावडरची भरड आहे, चाट मसाला आहे, लाल तिखट आहे, ओवा आहे आणि तीळ आहे. आता जेव्हा चंद्रकला आपण बनवणार आहे त्याच्या पारीसाठी हे मैद्याचं पीठ मळून ठेवलेलं आहे. ह्या पिठामध्ये आपण एक वाटी पिठासाठी दोन चमचे मोहन आणि चवीपुरतं मीठ घालून हे मोहन मळून ठेवलेलं आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. मिक्सरच्या भांड्यात सर्वप्रथम आपण पांढरे वाटाणे जे शिजवून घेतलेले आहेत आणि वाफवून घेतलेला मटार आहे हे दोन्ही मिक्सरमधून काढायचं आहे. खरं ह्याची भरड करायची आहे, बारीक नाही वाटायचं आहे. मिक्सरमधून काढलेली ही भरड एका बाउलमध्ये काढून घ्यायची. त्यामध्ये कोथिंबीर कोथिंबीर भरपूर घालायची आहे. आलं आलं आपण श्रेड करून घेतलं आहे, म्हणजे फार पेस्ट नाही केलेलं, मोठं मोठं किसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर बडीशेपची भरड घालायची. सगळ्या गोष्टी अशा भरड घालायच्या आहेत. जिरेपूड पण बारीक नाही केलेली, भरड ठेवलेली आहे. त्याचबरोबर धना पण भरड ठेवलेला आहे. आपल्याला ओवा घालायचा आहे, तीळ घालायचं आहे. त्याचं सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. हे थोडंसं चटपटीत होण्यासाठी चाट मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार त्यात मीठ घालायचं आहे. आणि आता हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं चंद्रकलेचं सारण तयार झालं आहे. आता हे छान सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर लाल तिखट घालायचं. आपल्या आवडीनुसार कमी जास्त कुणाला आवडतंय ते लाल तिखट घालायचं. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. पीठ मळलेल्या पारीच्या अशा आपण पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि आता आपण ह्या पुऱ्या भरायला सुरुवात करूया. एका पारीवर आपण सारण भरून घ्यायचं आहे. सारण आपलं थोडंसं असं भरभरीतच पाहिजे, त्यांनी चव छान येते. पारीवर सारण भरलं की त्याला कडेनी दूध लावून घ्यायचं आहे, कारण आपण सारण भरल्यानंतर पारी थोडीशी कोरडी होते आणि त्याच्यावर दुसरी पारी घालायची आणि छान दाबून घ्यायचे.
आणि एका मोठ्या वाटीने त्याला कट करून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे कुकी कटर असेल तर कट करून घ्या. अशा प्रकारे आपण वेगवेगळी चंद्रकला करून घेऊया. आपले असे सगळे काठ जसे आपण उकडीचे मोदकाचे पाऱ्या घालतो तसे काठ दुमडून घ्यायचे, त्याला छान आकार येतो. हे असं आपण बनवलेलं आहे. आता आपण हे तळून घेऊया. असे आपली चंद्रकला छान तळून तयार होते. आता आपण ही डिशमध्ये काढून घेऊया. अशा छान छान डिशेस बघण्यासाठी, शिकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे नोटिफिकेशन्स येत राहतील.